वसंत पंचमीला चौंडेश्वरी मातेची पालखी मिरवणूक, महाराष्ट्राचे सण उत्सवाचं सादरीकरण. वसंत पंचमी निमित्त येवला शहरातून चौंडेश्वरी मातेची यावेळी पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. महाराष्ट्रातील सण उत्सवाची परंपरा तसेच महिलांनी फेटे परिधान करून गरबा झांज लेझिमचं प्रात्यक्षिक या पालखी मिरवणुकीत सादर केलंय. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या चौंडेश्वरी माता मंदिराच्या पालखी मिरवणुकीत यंदा महिलांना पालखी उचलण्याचा मान देण्यात आलेला आहे. शहरातील विविध मुख्य रस्त्यावर ही पालखी मिरवणूक मोठ्या भक्तिमय वातावरणात काढण्यात आली.
शेकडो वर्षाची परंपरा असलेली बसंत पंचमी देवांग कोष्टी समाज येवला हा उत्सव करीत असतो. तर दरवर्षी विविध उपक्रम आपण घेत असतो. तर यावेळेस आपण महिलांना पालखी उचलण्याचा मान दिलेला आहे व लहान पोरांचे नृत्य वगैरे, झांज पथक अशा विविध कार्यक्रमाने हा कार्यक्रम सादर होत असतो व सर्वात शेवटी आरती व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि अशा प्रकारे उत्साहामध्ये बसंत पंचमीचा कार्यक्रम साजरा होतो.
आज माघ शुद्ध बसंत पंचमी पूर्वापार चालत आलेली शेकडो वर्षाची परंपरा असलेली आज ह्या वसंत पंचमीचा उत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी कोष्टी समाज बांधवांच्या वतीने साजरा करण्यात येत आहे. सकाळीच श्री चौंडेश्वरी मातेचा पंचामृत महाभिषेक मान्यवरांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर या पालखी मिरवणुकीला मंदिरातून सुरुवात झाली. या वे- वेळेचं वैशिष्ट्य म्हणजे यावेळेस पालखी उचलण्याचा मान हा महिलांना देण्यात आलेला आहे. तसेच या पालखी मिरवणुकीमध्ये महिलांचं लेझिम नृत्य तसेच गरबा नृत्य देखील महिला वर्गाकडून सादर केले जात आहे. महिला वर्गाचा उदंड असा प्रतिसाद यावेळेस या मिरवणुकीला लाभत आहे. तसेच आबालवृद्ध महाराष्ट्रभरातून समाज बांधव, समाजाचे परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी या देखाव्या पाहण्यासाठी तसेच या मिरवणुकीसाठी दरवर्षी हजेरी लावत असतात. याही वर्षी मोठ्या संख्येने ते उपस्थित झालेले आहेत. शहरातून मार्गक्रमण करीत ही पालखी दुपारी मंदिरामध्ये जाते. त्या ठिकाणी मंदिरामध्ये सामुदायिक आरती होते, मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न होतो व त्यानंतर महाप्रसादाने या उत्सवाची सांगता होते.